Solapur Lok Sabha मतदारसंघाचं येणाऱ्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान सात मेला पार पडणार आहे. भाजप सोलापुरात नेहमी नवीन उमेदवार देत असतो, तर सोलापूरमध्ये दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी निवडून आले होते. वंचितमुळे त्यांना फायदा झाला होता, कारण वंचितमुळे मतांचं विभाजन झाला आणि याचा फटका काँग्रेस उमेदवार सुशील कुमार शिंदे यांना मोठ्या प्रमाणात बसला होता. पण यावर्षी लढाई थोडी तगडी आहे, कारण सोलापूर मतदारसंघात तीन युवा उमेदवार आमने सामने असून भाजपचे माळशिरसचे आमदार राम सातपुते, काँग्रेसकडून प्रणिती शिंदे ज्या सोलापूर मध्यमधून आमदार आहेत, तर वंचितचे आतिश बनसोडे हे मैदानात आहेत आणि या तिघांची देखील जोरदार चर्चा आहे. मात्र विकासाच्या बाबतीत सोलापूरकर नाराज आहे, कारण सोलापूरमध्ये अनेक वर्ष काँग्रेस सत्तेत होती, मात्र तरीही विकास झाला नाही. त्यामुळे जनतेने काँग्रेस नंतर भाजपला संधी दिली. तर भाजप काळात सोलापूरमध्ये रस्त्यांचा मोठ्या प्रमाणात विकास झाला. पण आता सोलापूरमध्ये स्थानिक उद्योग, शिक्षणासंदर्भात प्रश्न, त्यात सोलापूरमधल्या तरुण मुलं मुलींना पुणे, मुंबई या ठिकाणी कामाला जावं लागतं, असे अनेक प्रश्न सोलापूरमध्ये अजूनही सुटलेले नाही. स्मार्ट सिटीच्या नावाखाली सोलापूर शहर अजूनही विकसित नसल्याने रस्ते विकासानंतर सोलापूरकर आता पुन्हा भाजपच्या राम सातपुते यांना विकासाच्या मुद्द्यावर निवडून देऊ शकतात का? आणि भाजपचे राम सातपुते देखील याच मुद्द्यावर निवडणूक लढवत असल्याचं सांगतात. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राम सातपुते यांना सोलापुरात मोठा पाठिंबा आहे. मात्र जिथे पोटाचा आणि जीवन जगण्याचा प्रश्न असतो तिथे हिंदुत्व दूर राहतं. त्यामुळे सोलापुरात विकास नसल्यामुळे मतदारांमध्ये हिंदुत्व आणि अविकास असं विभाजन आहे. पण या ठिकाणी राम सातपुते हे तरुण उमेदवार असल्याने ते शिक्षण, स्थानिक उद्योग याकडे लक्ष देतील अशी राम सातपुतेंकडून मतदारांना मोठी अपेक्षा आहे आणि यामुळे सोलापूरमधून राम सातपुते निवडून येऊ शकतात असं बोललं जात आहे. पण राम सातपुते जरी निवडून आले तरी त्यांना फार मोठी लीड मिळणार नाही असं बोललं जातं, कारण सोलापूरची ही लढत टफ होणार असं दिसतं. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सोलापूरमध्ये सभा झाली, त्याचाही मोठा फायदा राम सातपुते यांना होऊ शकतो आणि याचमुळे काँग्रेसला या मतदारसंघात पराभवाची भीती वाटते असं बोललं जातंय. पण सोलापूर हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे. अकरा वेळा या ठिकाणी काँग्रेसचा खासदार राहिलाय, पण तरीही या ठिकाणी काँग्रेसने काहीच विकास केला नसल्याने सोलापूरकर काँग्रेसवर नाराज आहे. तर पाच वेळा सोलापूरमध्ये भाजपचा आमदार राहिलाय. काँग्रेस उमेदवार सुशील कुमार शिंदे यांचा या मतदारसंघातून दोन वेळा सलग निवडणुकीत पराभव झालाय.
त्यामुळे आता त्यांची मुलगी प्रणिती शिंदे मैदानात आहे. प्रणिती शिंदे यांच्या बाजूने थोडी जमेची बाजू असली तरी सुशीलकुमार शिंदेंचा जसा वंचितमुळे फटका बसला होता तसाच आता प्रणिती शिंदेंनाही बसू शकतो, कारण याही वेळी वंचित फॅक्टर गेम चेंजर ठरू शकतो आणि त्याचा धक्का काँग्रेसच्या प्रणिती शिंदेंना बसू शकतो अशी चर्चा आहे. त्या ठिकाणच्या स्थानिक मतदारांचं प्रणिती शिंदे यांच्या बाजूने सकारात्मक वातावरण वाटलं, पण त्यांचा विजय हा वंचितच्या खांद्यावर अवलंबून असल्याचं म्हटलं जातंय. वडिलांना संधी दिली, आता विकासासाठी मुलीलाही संधी द्यावी अशी भूमिका मतदारांची आहे. पण वंचितचे आतिश बनसोडे पूर्ण तयारीनिशी सोलापुरात निवडणूक रिंगणात आहे. आतिश बनसोडे विजयाच्या शर्यतीत असल्याने यावेळीही वंचित आणि काँग्रेसच्या मतांचं विभाजन होऊन यात राम सातपुतेंचा विजय होऊ शकतो असं बोलल्या जात आहे. जो विकास काँग्रेस आणि भाजपने केला नाही तो आपण करणार असल्याचं बनसोडे यांनी म्हटलंय. त्यामुळे या ठिकाणी काँग्रेसला देखील कुठेतरी पराभवाची भीती असल्याचं दिसतंय, कारण दोन हजार एकोणावीसला भाजप उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना पाच लाख चोवीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली होती. काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदे यांना तीन लाख सहासष्ट हजार तीनशे सत्याहत्तर मतं मिळाली होती, तर वंचितचे प्रकाश आंबेडकर यांना एक लाख सत्तर हजार सात मते मिळाली होती. आता वंचितचे मते काँग्रेसच्या मताधिक्यात ऍड केले तर सुशीलकुमार शिंदेंचा विजय नक्की होता, पण वंचित स्पर्धेत असल्याने काँग्रेसला नेहमी वंचितमुळे फटका बसलाय आणि यात भाजप उमेदवाराचा विजय होतोय असं चित्र आहे. आता याही वेळी त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा होऊ शकते. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.